स्टार्टिंगला हे लावण्याचं एकच कारण आहे, जे तुम्ही स्टेप टाकता स्टार्टिंगची, ते तुम्ही पाय चोरत नाही. तुमची एकच प्रॉब्लेम आहे की तुम्ही डायरेक्ट डांगा टाकता. डांगा टाकून कधी स्पीड वाढत नाही, एवढं लक्षात ठेवा. जेवढं तुम्ही स्टार्टला चोरचाल त्याच्यावरती डिपेंड आहे. स्टार्ट म्हणजे काय, की तुम्ही जी पहिली जी रिॲक्शन आहे ना, तुम्ही काय करता माहिती का, हिथनं खालनं न नेता तुमचं एक टार्गेट राहतं की एवढं वरनं, पण ते कधी स्टार्ट तुमचा सक्सेस होऊ शकत नाही. महत्वाचं म्हणजे काय, पोलीस भरती तुम्हाला माहिती आहे, मायक्रोमुळे तुम्हाला मार्क्स आहेत त्याच्यावरती. जर तर चुकलं तर 12.50च्या वर थोडंसं जरी गेलं तरी पण तुम्हाला मार्क तुम्हाला माहिती काय, कमीत कमी आउट ऑफ जर नाही पडलं तरी चालेल, पण 12.50च्या आतमध्ये तुम्हाला मार्क्स चांगले टोटल होऊन देऊ शकतात. त्यासाठी स्टार्टसाठी तुम्ही त्या रिॲक्शन तुम्ही यूज करा. त्याला म्हणतात स्टार्टचं रिॲक्शन सुधारण्यासाठी एवढी कंडिशन, जास्त स्टेप नाही का की तुम्ही जे पहिले 2-3 जे लॉंग टाकताय त्याच्याऐवजी स्टार्टिंगला जे शॉर्ट कसं तुम्हाला होईल आणि नंतर स्टेप बाय स्टेप जेवढं डिस्टन्स वाढवता येईल त्या डिस्टन्सनी सुधारा स्टार्ट. ओके, चला बघा. या चला, एक एक मारा, एक एक मारा आणि एक करून टाका. तुम्हाला नाही मारायचं, हा, पुढच्याच मारा शेवट. या चला. ओके, ऑल आउट मारा.
मग या सर बाजूला.
हवी खाली करतो, शेवटपर्यंत उचलायचं नाही बरं का. इथपर्यंत तर डाऊन बॉडी ठेवायची, त्यासाठी तेवढी रिॲक्शन ठेवलेली. ओके, चला पोझिशन सेट. एक चांगली मारा, चुकलं तर बघा आपण हाताची पॉवर यूज करा. ओके,
दम लागला राव.
चांगली मारा.
गाडी टाकली
ए अरे एकच क्लॅपला सुद्धा सेट. एक त्याच्यावर नाही मारा.
लयची अपेक्षा नाही.
लयची अपेक्षा नाही आउट पडायला पाहिजे.
ए मारायची ना, एक एक मारा आणि बस करा. ए चल स्टार्ट कर रे साखर का थोडक्यामध्ये एवढं डिस्टन्स पाहिजे. ओके, एवढ्या लेवलला एवढ्यातून बस एवढं होतं जास्त. रेडी, चला पोझिशन. चांगली मार, खाली वाकून का टाकलं तसं होतं ना, हात बाहेर घे सरळ घे. ओके, रिलॅक्स. गुडघं खाली घे, खाली बघा, हातावरती बाहेर नाही तुझा लोड बॅक ला आहे. Ready set.